शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी शक्ती कंपनीची निवड केली अशा सर्व शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आले. यामध्ये आपण मेसेज पण दाखवण्याचा प्रयत्न करू आपल्या, की या मेसेजमध्ये सांगण्यात येत आहे की तुम्ही शक्ती कंपनीची निवड केली आहे आणि आपल्याला एक लिंक पण खाली दिलेली आहे. त्या लिंकवर आपल्याला आपले बोरवेल असेल किंवा विहीर असेल त्याचे फोटो आणि जे क्षेत्र आहे त्याचे क्षेत्रासहित फोटो, ज्या ठिकाणी विहीर असेल किंवा बोरवेल असेल तेथील फोटो काढून अपलोड करायचा आहे. आता हा प्रकार काय आहे, खूप साऱ्या शेतकऱ्यांना हा विषय समजतच नाही आतापर्यंत. खूप सारे शेतकरी कॉन्टॅक्ट करत आहे, मेसेज करत आहे, सर मला अशा प्रकारचा मेसेज आला आहे. सर्व शेतकरी कन्फ्यूज झाले आहेत की काय प्रकार आहे. तर हा एक कंपनी सर्वेचाच प्रकार आहे. यामध्ये स्पष्टपणे कंपनी जो आहे ते स्वतःचा सर्वे बायपास करण्याचा प्रयत्न करत आहे. याचा अर्थ असा की आता कंपनी तुमच्या शेतावर येऊन तुमचा बोरवेल असेल विहिरीचा सर्वे करणार नाही, तुमच्या कोणत्या डायरेक्ट त्या लिंकवर फोटो घेणार आहे आणि फोटोच्या आधारेच तुम्हाला त्या ठिकाणी मटेरियल पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या मेसेजचा अर्थ तुर्ता तर असाच होत आहे की कंपनीचा सर्वे असतो तो पूर्णपणे बायपास करण्यात येत आहे आणि या ज्या लिंकद्वारे तुमचा सर्वे करण्यात येणार आहे, म्हणजे कंपनीचा सर्वे करणार आहे ते तुम्ही स्वतः करायचं आहे, या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. एक प्रकारे पाहायला गेलं तर एक चुकीचा प्रकार माझ्या दृष्टीने पाहण्यास भेटत आहे, कारण याचा नुकसान शेतकऱ्यांना असा होणार आहे की जे मटेरियल आपण जे प्रतिनिधी असतो त्यांना सांगणार आहे, सांगताना आपण जे मटेरियल सांगणार आहे किंवा काही काहींचे हेड असतील, काही काहींचे जे पाईपची लांबी असेल किंवा विहिरीची बोरवेलची लांबी असेल ते स्पष्टपणे त्या ठिकाणी त्यांना सांगता येणार नाहीये. हा एक चुकीचा पॉईंट होणार आहे. ज्या ठिकाणी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना असं झालं आहे की ज्यांना विहीर आहे त्या ठिकाणी बोर दाखवत आहे, बोर आहे त्या ठिकाणी विहीर दाखवत आहे. तर हा एक खूप चुकीचा प्रकार आहे. अशा प्रकारे कंपनीने सर्वे करू नयेत असे माझी पर्सनली माझं म्हणणं आहे. आपल्या जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतावर जाऊन प्रत्यक्षात कंपनी सर्वे करावे, काय प्रॉब्लेम आहे, कशा प्रकारचं मटेरियल लागू शकतं त्या ठिकाणी ते त्यांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणे गरजेचं आहे. आपल्याला याबद्दल काय वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जर कंपनी सिलेक्ट करायची बाकी असली तर त्या ठिकाणी आपला जॉईन मेंबरशिप ग्रुप आहे, मेंबरशिप ग्रुपला जॉईन व्हा, तुम्हाला 100% कंपनी सिलेक्ट करून भेटली जाईल. धन्यवाद.